Disclaimer: Naik Trading Academy, Mr. Vaibhav Naik M.Com, B.Ed आणि JAIIB आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. रेल्वे इंजिनिअरिंग आणि वॅगन निर्मिती क्षेत्रातील आघाडीची कंपनी टेक्समको रेलला अल्ट्राटेक सिमेंटकडून मोठा ऑर्डर मिळाला आहे. कंपनीला सुमारे 87 कोटी रुपयांचा हा ऑर्डर मिळाला असून यात BCFC wagon आणि ब्रेक व्हॅनच्या पुरवठ्याचा समावेश आहे. या ऑर्डरमुळे टेक्समको रेलची ऑर्डर बुक आणखी मजबूत होणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.11 टक्क्यांनी घसरून 147.70 रुपयांवर बंद झाला. शीला फोम लिमिटेडला national company law tribunal NCLT Mumbai बेंचकडून एक महत्त्वपूर्ण मंजुरी मिळाली आहे. या मंजुरीनुसार कंपनीला कॉम्पोजिट स्कीम ऑफ अरेंजमेंट लागू करण्याची परवानगी मिळाली आहे, ज्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी आहेत. ही स्कीम तेव्हाच प्रभावी होईल जेव्हा ती रजिस्ट्रार ऑफ कंपनीज ट्रॉककडे दाखल केली जाईल. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.54 टक्क्यांनी घसरून 0.54 रुपयांवर बंद झाला. शुक्रवारी अदानी ग्रुपचे शेअर्स फोकसमध्ये राहणार आहेत, कारण सेबीने हिंडनबर्ग रिपोर्टशी संबंधित प्रकरणावर आपला आदेश जाहीर केला आहे. यात असे आढळले की ग्रुपवर लावलेले गंभीर आरोप सिद्ध झालेले नाहीत. सेबीच्या तपासानुसार अदानी पोर्ट्स, अदानी पॉवर आणि अडिकॉप एंटरप्राइजेस यांच्याविरोधातील आरोपांची पुष्टी झालेली नाही. तसेच गौतम अदानी आणि राजेश अदानी यांच्याविरोधातील चौकशीही पूर्ण झाली असून सेबी नियमांचे उल्लंघन किंवा अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसचे कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत. याशिवाय मार्केट मॅन्युप्युलेशन आणि इन्सायडर ट्रेडिंग संदर्भातील आरोपही निराधार ठरले आहेत. ऑइल इंडिया लिमिटेडने गुरुवारी 18 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केले की असममधील आपल्या नुमालीगड रिफायनरीची क्षमता सध्या असलेल्या 60,000 बॅरल प्रति दिवस BPD वरून वाढवून 1,80,000 BPD करण्याची कंपनीची योजना आहे. हा विस्तार डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.13 टक्क्यांनी घसरून 399 रुपयांवर बंद झाला. साई लाईफ सायन्सेस लिमिटेडने बिदर, कर्नाटक येथे आपल्या प्रमुख API manufacturing unit, unit IV मध्ये पशुवैद्यकीय API, veterinary active pharmaceutical ingredients साठी एक स्वतंत्र उत्पादन सुविधा सुरू केली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.41 टक्क्यांनी घसरून 894.15 रुपयांवर बंद झाला. युनिकॅम लॅबोरेटरीज लिमिटेडने गुरुवारी कळवले की तिला युरोपियन कमिशनकडून पेरिंडोप्रिल ड्रग केस संदर्भात 19.49 दशलक्ष युरो, सुमारे 175 कोटी रुपये भरपाईसाठी डिमांड नोटीस मिळाली आहे.
कंपनीने सांगितले की ही नोटीस सप्टेंबर 17 रोजी मिळाली असून यात मुख्य दंड 13.97 दशलक्ष युरो आणि व्याज म्हणून 5.52 दशलक्ष युरो यांचा समावेश आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.30 टक्क्यांनी वाढून 508 रुपयांवर बंद झाला. कंपनीने कळवले की तिचा FY 21 ते FY 24 या कालावधीसाठीचा 14.98 कोटींचा CST, central sales tax कराचा वाद अलीकडेच संपुष्टात आला आहे. कंपनीने सांगितले की FY 20-21 ते FY 23-24 या काळासाठी Central Sales Tax CST Act 1956 अंतर्गत ठाणे रुरल डिव्हिजन, भायंदर, महाराष्ट्र येथील सहाय्यक राज्य कर आयुक्त कार्यालयाकडून त्यांना कर आणि संबंधित व्याजासह 14.98 कोटींच्या भरपाईचा नोटीस 2 सप्टेंबर 2025 रोजी मिळाला होता. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.24 टक्क्यांनी वाढून 551 रुपयांवर बंद झाला. कंपनीला टाटा स्टीलकडून आपल्या जमशेदपूर प्लांटमध्ये पुश पुल पिकलिंग लाईन आणि ॲसिड रिजेनेरेशन प्लांट बसविण्याचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 9.88 टक्क्यांनी वाढून 5057.55 रुपयांवर बंद झाला. आंध्र प्रदेशच्या डिपार्टमेंट ऑफ माइन्स आणि जिओलॉजीने कंपनीला पुन्नम मँगनीज ब्लॉकसाठी प्रेफर्ड बिडर घोषित केले आहे. या ब्लॉकचे क्षेत्रफळ 152 हेक्टर असून तो G4 exploration स्तरावर स्थित आहे. या ब्लॉकसाठी कॉम्पोजिट लायसन्स जारी करण्यात येईल, जो सर्व नियामक मंजुरी आणि अटींवर अवलंबून असेल. वेदांताने सांगितले की आंध्र प्रदेश सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ माइन्स आणि जिओलॉजीने 10 जुलै 2025 रोजी जारी केलेल्या नोटीस इन्व्हायटिंग टेंडर च्या माध्यमातून पुन्नम मँगनीज ब्लॉकसाठी कॉम्पोजिट लायसन्सच्या लिलावासाठी निविदा मागवल्या होत्या. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.34 टक्क्यांनी घसरून 454.60 रुपयांवर बंद झाला.